संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि संत सद्गुरू तुकाराम महाराज यांची आषाढी पालखी सोहळ्यानिमित्त पुणे येथे आलेले वारकरी संप्रदायांना रास्तापेठ येथे कृष्णाई युवा मंच यांच्या वतीने वारकऱ्यांना मसाला डोसा, उत्तप्पा, राजगिरा लाडू आणि चकली वाटप माजी आमदार मोहनदादा जोशी यांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे अजय भोसले, आयोजक कृष्णाई युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष उदय मोहिते, अरुण धारवे, बापू खरात, चेतन अग्रवाल, धनंजय जांभळे, प्रज्वल राऊत, राज काटकर, योगेश राऊत, अश्विन ठक्कर, दिनेश गायकवाड, देवेन गायकवाड, तुषार कांबळे, रवी तांदळे, अजय मोरे, गणेश दरडिगे, देवयानी मोहिते, किशोरी गायकवाड, पूनम चव्हाण, सुनीता शिंदे, तनुजा धारवे आदी यावेळी उपस्थित होते.
आळंदी ते पंढरपूर आणि देहू ते पंढरपूर या दोन्ही महान संतांच्या पालख्या या सर्व वारकरी भक्तांचं, विठ्ठल भक्तांचं, माऊली भक्तांचं या मनोभावाने या ठिकाणी आदरातिथ्य करतात, स्वागत करतात, त्यांची व्यवस्था बघतात. ही पुणे शहर असेल जी संतांची नगरी म्हणून आपण या ठिकाणी पावन आहे, या संतांच्या नगरीमध्ये सर्व वारकरी भक्तांचं, माऊली भक्तांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि माझे सहकारी उदय मोहिते हे गेले अनेक वर्ष या परिसरामध्ये ज्या पद्धतीने स्वतः पुढाकार घेऊन, स्वतः खर्च करून आणि इतरांना बरोबर घेऊन ज्या पद्धतीने या ठिकाणी माऊलींची सेवा करतात, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि हीच परंपरा या पुढच्या काळामध्ये सुद्धा असा अखंडितपणे राहील ही माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो.
गेली 16 वर्ष कृष्णाई युवा मंचच्या वतीने आम्ही हा नाश्त्याचा पुन्हा साबुदाणा वडे किंवा असं काही नाश्त्याचा वाटपाचा कार्यक्रम घेत असतो. आणि आमचे प्रमुख आधारस्तंभ मान्य मोहनदादा जोशी व आमचे प्रमुख मार्गदर्शक मान्य बाप्पूभाऊ खरात व मान्य श्री अरुण मामा धारवे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम घेत असतो. आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की माऊली आम्हाला तेवढीच ताकद देवो, ज्या ताकदीने आज आम्ही हे कार्यक्रम करत असतो, यापुढेही तसेच कार्यक्रम आमच्या हातून घडत राहू.
कृष्णाई युवा मंचाचे आमचे सर्वस्तंभ उदय मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ 16 वर्षापासून हा कार्यक्रम होत असतो. पण त्यांच्यावरती मोहनदादा जोशी यांचा जो आशीर्वाद आहे आणि त्यांचं प्रेम आहे, त्या कार्यक्रमामधून आम्ही हे सर्व कार्यक्रम करत असतो. बापू खरात, आमच्या इकडचे आमच्या विभागातले जे सर्व कार्यकर्ते, या सर्वांनी मेहनत घेऊन त्या कामाला खूप हातभार लावतात आणि त्यातून हे कार्य घडतं. माऊलीचा असाच आशीर्वाद अखंड उदयजींच्या आमच्या सर्वांच्या पाठी राहू दे आणि सर्वांचे आशीर्वाद देणारे आमचे जोशी साहेब हे आमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आता जवळजवळ इथे आम्ही डोसे वाटप असतो आमचं, बाकी काही आम्ही वस्तू देतो, रेनकोट आहेत, साबण आहे, चकली आहे, या सर्व पदार्थ आम्हाला हां, साबुदाणे वडे, या सर्व वस्तू जे खाण्याची वस्तू त्यांना आंघोळीसाठी आम्ही साबणा पण द्यायचा प्रयत्न करतो.
वाटप केले?